श्री टेवणादेवी मंदिर तरंदळे वर्धापन दिन सोहळा दोन हजार चोवीस सोमवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस. श्री टेवणादेवी प्रसन्न. तरंदळे गावातील श्री टेवणादेवी मंदिराचा तेविसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात दिनांक सहा मे रोजी धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करून साजरा करण्यात येणार आहे. यावेळी पुढील कार्यक्रम हे याप्रमाणे असतील. सकाळी नऊ वाजता अभिषेक, साडेदहा वाजता सत्यनारायणाची महापूजा, आरती आणि तीर्थप्रसाद, दुपारी एक ते तीन महाप्रसाद, सायंकाळी सात ते दहा वाजेपर्यंत स्थानिक भजनं, रात्री अकरा वाजता महापुरुष दशावतार नाट्यमंडळ सावंतवाडी यांचे भक्ती महिमा हा नाट्यप्रयोग. तरी आपण सर्व भाविकांनी या सोहळ्याला उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती. निमंत्रक श्री टेवणादेवी देवस्थान मंदिर समिती, तरंदळे.